नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या श्रद्धेची पहाट चॅनलमध्ये. आपल्याकडे म्हणतात ना, मौनम सर्वार्थ साधनम, म्हणजेच मौन राहून सर्व काही साध्य करता येते. पण तुम्हाला माहीत आहे का, वर्षात एक असा दिवस असतो ज्या दिवशी शांत राहिल्याने चक्क अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. तो दिवस म्हणजे मौनी अमावस्या. यावर्षी म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही खास अमावस्या येत आहे. आजच्या धावपळीच्या जगात जिथे आपण सतत बोलतो, चॅटिंग करतो, तिथे फक्त काही तास गप्प राहून आपण आपले नशीब कसे बदलू शकतो? चला तर मग जाणून घेऊयात या दिवसाचे महत्त्व, नियम आणि काही खास उपाय. दोन हजार सव्वीसची अमावस्या आहे खास. यामागचं कारण म्हणजे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. हा योग अठरा जानेवारी सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहणार आहे. लक्षात ठेवा, सर्वार्थ सिद्धीमध्ये केलेली सर्व कार्ये नक्कीच सफल होतात. यासोबतच हर्षण योग आणि वज्रयोग देखील तयार होत आहे. स्नानासाठी सर्वोत्तम वेळ हा ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटं ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना, राहू काल संध्याकाळी चार वाजून एकोणतीस मिनिटं ते पाच वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत असणार आहे. या वेळेत कोणतंही शुभ कार्य करणं टाळावं. सूर्य मकर राशीत आणि चंद्र धनु राशीतून मकर राशीत गोचर करणार आहेत. हे सगळे योग मिळून स्नान आणि दानाला अनेक पटींनी पुण्यदायी बनवतात. पंचांगानुसार माघ महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या म्हटलं जातं. असं मानलं जातं की ह्या दिवशी मानवी मनाचा कारक असलेला चंद्र ग्रहाचा प्रभाव कमी असतो आणि अंतर्मनाची शक्ती वाढवायची ही एक उत्तम संधी आहे. शास्त्रात सांगितलं आहे की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये देवतांचा वास असतो. जर तुम्ही प्रयागराज, काशी किंवा नाशिकला जाऊ शकत असाल तर उत्तमच, पण नसेल शक्य तर काळजी करू नका. घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाका आणि पहा, तुम्हाला तेवढंच पुण्य मिळेल. आता आपण बघूयात या दिवशी नक्की काय करायचं. त्यातील एक आहे ब्रह्ममुहूर्तावर स्नान. सूर्योदयापूर्वी स्नान करणं हे अत्यंत लाभदायक आहे. दोन आहे मौन व्रत.
या दिवसाचं नावच मौनी आहे. दिवसभर शक्य नसेल तर किमान पूजेपर्यंत तरी तोंडावर बोट नक्की ठेवा बरं का. यामुळे तुमची मानसिक शक्ती आणि एकाग्रता नक्की वाढेल. पितृदोषमुक्ती. जर तुमच्या कामात अडथळे येत असतील तर ह्या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण करा आणि अमावस्या ही पूर्वजांची तिथी देखील आहेच. दानशूर बना. उबदार कपडे, तिळगुळ किंवा अन्नाचे दान करा. यावर्षी अठरा जानेवारीला रविवार आहे, त्यामुळे लाल रंगाच्या वस्तू दान करणे देखील सोन्यावर पिवळं ठरेल. रविवार असल्यामुळं तुम्ही माझ्या चॅनलवरील आदित्य हृदय स्तोत्र या दिवशी नक्की ऐकू शकता आणि त्याचबरोबर ओम नमः शिवाय हा मंत्र देखील तुम्ही अवश्य ऐकू शकता. आता आपण बघणार आहोत एकदम महत्त्वाचं, काय करायचं नाही. पहिली गोष्ट, अमावस्येच्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहू नका, नाहीतर लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जिभेवर ताबा. कोणाशीही वाद घालू नका किंवा कोणाचा अपमान करू नका. आणि हो, खाण्यापिण्याचे शौकीन असाल तर आजच्या दिवशी थोडं आवर्त घ्या. मांस, मद्य, लसूण, कांदा ह्या तामसिक पदार्थापासून जरासं लांब राहा. अमावस्येची रात्र थोडी भारी असते. असं म्हणतात की नकारात्मक शक्ती यावेळी सक्रिय असतात, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत निर्जन ठिकाणी किंवा स्मशानाच्या आसपास भटकू नका. तर अठरा जानेवारीला थोडा वेळ स्वतःसाठी आणि शांततेसाठी नक्की काढा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळांना सर्वांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या शुभ मुहूर्ताचा लाभ घेता येईल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा.